थांब ना, सरांची ऑर्डर असली तर ऐकायचं असतं, बरोबर ना?
हाय, ग्रॅनी फार्ममध्ये तुमचं स्वागत. आज आमच्याकडे कस्टमर आहेत, ॲक्च्युली दोघं जणच आहेत, पण आजची ऑर्डर काय आहे रे? काय घेऊन आलायस?
चिकन लपेटा, सुका गावरान चिकन.
ओके, आज चिकन लपेट आहे आणि गावरान चिकन आहे. बाकी यांनी तयारी केली आहे विद्याने सगळी. चला जेवणाला लागूया. बस बस, तेल तापून दे जरा. ते काय चिकन लपेटासाठी पहिलं ते मॅरिनेट चिकन आहे.
कोणचं वालं?
हा हा, हाटो हाटो.
गॅस.
ओके, तर असं चिकन मॅरिनेट झालेलं आहे. ह्याच्यामध्ये काही प्रकारचे मसाले टाकलेले आहेत, ते नंतर रेसिपी सांगेन. आणि प्रत्येक चिकन लपेटा हा वेगवेगळ्या स्टाईलने बनतो, प्रत्येकाची रेसिपी वेगळी आहे. मी आत्तापर्यंत 20-25 लपेटाच्या रेसिपी बघितल्यात, तर ही आमची आहे. बघू कसं होतं. हे घ्यायचं नाही, हा टाकला तेलात कढीपत्ता तेलात मस्तपैकी. याच्यामध्ये लपेटाचं काय आहे, चिकन भाजून घ्यावं लागतं, त्याच्यामुळे चिकन आता शिजत चाललंय. वास पण चांगलं आहे. हा, आणि चिकन आहे ना, लपेटा करताना एक गोष्ट, जून कोंबड्या नाही कापायच्या, म्हणजे अशा जाड्या जाड्या असतात ना, छोट्या छोट्या तंदुरी कोंबड्या सांगायच्या त्यांना, ते व्यवस्थित देतात. म्हणजे आमचा चिकनवाला तर फ्रेशच देतो मला, पण तुम्हाला जर बनवायचं असेल तर मी सांगतोय. हे बघा चिकन बघा, एकदम फ्रेश. ओके, तेल आहे ना ह्याच्यात आपण जे चिकन शिजवलं त्याच्यातच आता कांदा टाकायचा. केरला स्टाईल गावरान चिकन बनवतोय. आता टाकलं जिरं, खूप सारा कढीपत्ता, हिरव्या या लाल मिरच्या सरळ तोडायच्या, टाकून द्यायच्या. कांदा दे जगू. हा बघा कांदा. ही केरला स्टाईल रेसिपी आहे चिकनची. गोल्डन झालाय. आता ह्याच्यामध्ये आम्ही टाकणार आहे टोमॅटोची प्युरी आणि ह्याच्यामध्ये आहेत काजू आणि लसूण आणि कोथिंबीर याची ग्रेव्ही. या दोन पेस्ट एकत्र केल्या आहेत आता मस्त. आता यांना छान शिजून देत 15-20 मिनटं, म्हणजे जरा तेल सुटलं ना की त्या चिकन लपेटा आपण जे म्हणतो त्याची जी ग्रेव्ही तयार होते ना, ती तेल सुटल्यानंतर, आता काजू म्हणजे सगळ्यात रिच, आता त्याचं तेल सुटेल बघा, तोपर्यंत ही ग्रेव्ही होते. आता ह्याचं काय आहे, हा थोडा कांदा जरा अजून गोल्डन झाला पाहिजे, लसूण थोडा जळला पाहिजे. ठीक आहे. आता हा एक बनवलेला एक सिक्रेट मसाला आहे आमचा, जो केरला स्टाईल चिकनमध्ये आम्ही वापरतो. चला आता हा मसाला आहे, हा आता जाईल मस्त कांद्यात. आणि हे चिकन ना केळीच्या पानावर खायलाच मजा येते. केळीचं पान पण आहे आमच्याकडे, केळी पण आहे, खास गोव्यावरनं आणलेत. चला विद्या काय आहे आपली, हा एक आमचा फेवरेट मसाला आहे जो आम्ही आमच्या केरला स्टाईल चिकनमध्ये टाकतो.
केरला स्टाईल मसाला, केरलाचा सूप.
विद्या चिकन दे. ओके, हे छान चिकन मॅरिनेट झालंय. चला ही बघा आता ग्रेव्ही झाली आहे चिकन लपेटाची, तेल पण सुटतंय. आता काय करूया, जे आपण चिकन फ्राय केलेलं ते आता मस्तपैकी ह्याच्यात जाऊन दे. ते झालं की लगेच थोडं मिक्स करायचं.
हा नमस्कार. आम्ही कधी कधी कमी कस्टमर असला ना तर आम्ही हा केलीच्या पानात त्यांना आम्ही जेवण देत असतो, कारण की आपल्याकडे केली आहेत म्हणजे बघा हे. आणि आपण आता पान काढणार आहोत केलीचा. हे बघा, त्याला आता स्वच्छ धुवून त्याप्रमाणे आपण त्यांची डिश सजवणार आहोत.
लपेटाचं मेन काय असतं, लपेटा हे नाव, त्याच्यासाठी हे अंड टाकावं लागतं. करतो ना व्हिडिओ. चिकन ऑलमोस्ट सगळं रेडी झालंय, लपेटा पण रेडी झालाय, केरला स्टाईल झालंय. आता आमच्याकडे आज दोन कस्टमर आहेत, त्यांचा लहान मुलगा आहे. आता आमची मुलं सेटअप लावतो आणि मग तुम्हाला सगळं जेवण दाखवतो काय देतो आम्ही, आणि जेवण झाल्यानंतर मग त्यांचा रिव्ह्यू घेऊया ग्रॅनी फार्मसाठी. चलो
ये हो गया तो उसका दोनों डर रहे हैं एक दूसरे से. दोनों.
चलो फायनली आमचं सगळं जेवण झालंय. तर विद्या आणि जग्गू आता सर्व करतील जेवण. हे आहे चिकन लपेटा, त्याच्यानंतर हे Kerala style chicken, jeera rice, डाळ, यात चपात्या आहेत, सलाड. चला वाडा.
जेवा आणि आम्हाला सांगा जेवण कसं झालंय.
येस, आम्हाला सांगा.
ओके, ह्यांचा रिव्ह्यू थोड्या वेळाने घेऊया, आता त्यांना निवांत जेवून दे.
Really good place. Lots of farm animals to see, kid friendly, and the best part is you have pool, and also the food is really homemade. And the owners are really amazing. Whatever you need, whatever you ask for, they can help you at any time. And the best part here is that hours away from Mumbai, and you can experience the village life. And this is a really good stress buster pool, and the dogs, animals here are amazing. Thank you.
Very calm and serene. You get whatever you need, and most importantly, it's kid friendly, it's pet friendly. You have a lot of farm animals also over here, so you can definitely get your kids and get them acquainted with the farm animals. You get the homely vibes over here. And since we have a very small kid, as you can see, the main concern for us was the baby and his food and other things around him. The owners, the staff over here has helped us beautifully. Whatever we asked for, they gave it to us within 5 minutes. That is the most important thing for a parent, and that has really, really worked in our favor over here. Thank you so much, Ajol Farm.